ते झूम करून तो कट कर ते एवढी क्लिप मग दुसरी परत क्लिप घे.
हां हां वन टू थ्री स्टार्ट.
तर अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो आज आलेलो आहे आम्ही गुम्मी या शिवारामध्ये आणि आज आपण जाणून घेणार आहोत मका या पिकामध्ये जे धन्वंतरीचं तंत्रज्ञान वापरण्यात आलेलं आहे ते कशा पद्धतीने वापरण्यात आलेलं आहे.
नमस्कार नमस्कार
तर जे आमचे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांच्याकडूनच आज आपण हे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार लालाजी.
नमस्कार नमस्कार.
तर सगळ्यात अगोदर तुमचा परिचय आमच्या शेतकरी बांधवांना द्या.
मी अरुण जगलाल जयस्वाल गुम्मे एक शेतकरी आहे आणि मी मक्काची लागवड केलेली आहे.
अच्छा, तर हा मक्याचं लागवड जे तुम्ही केलेलं आहे हे कशा पद्धतीनं केलेलं आहे हे आमच्या शेतकरी बांधवांना सांगा एकदा.
मक्काची लागवड म्हणजे अगोदर सरी काढलेली आहे, नंतर अ, टोकन पद्धतीने मक्का लावलेला आहे. मक्काची आर पी एस शहात्तरची बीज प- प्रक्रिया केलेली आहे.
आणि लागवड केल्यानंतर मग तुम्ही खताचं व्यवस्थापन कसं केलं?
मक्काला आपलं धन्वंतरीचं
हे आपलं गोरीज प्रोम खत
हां, हे दिलेलं आहे जैविक आणि दाणेदार खत आर पी एस शहात्तरचं ग्रॅन्युअल खत दिलेलं आहे.
आणि आपलं हे दाणेदार खत. अच्छा, म्हणजे बेसळ अं, म्हणजे तुम्ही ख अं, पेरणी करताना आपल्या या खताचा वापर केलेला आहे.
केलेलं आहे. हो.
आणि त्याच्यानंतर मग तुम्ही याच्यामध्ये अं, जो फवारणी अं, मध्ये तुम्ही जे वापरलेलं आहे हे कशा माध्यम अं, पद्धतीने तुम्ही वापर केलेला आहे फवारणीमध्ये
फवारणी फवारणीमध्ये आर पी एस शहात्तरची सुद्धा फवारणी केलेली आहे.
अच्छा आर पी एस शहात्तरची तुम्ही फवारणी केलेली आहे.
हो.
बरं तर हे किती वेळा अं, या मका या पिकावर तुमचं अं, फवारणी वापरण्यात वापरण्यात आलेलं आहे आर पी एस शहात्तर?
मक्काची फवारणी पंपानी सुद्धा केलेली आहे आणि मक्काची बॉटलला सुद्धा कीटकनाशक बरोबर मक्कामध्ये आर पी एस शहात्तरची बिचिंग केलेली आहे.
त्यांची
अच्छा पोंग्यांमध्ये अं, टाकलेलं आहे.
सुद्धा टाकलेली आहे हो.
बरं आता हा मका किती अं, कोणत्या व्हरायटीचा आणि याला किती दिवस अं, झालेली आहेत आता?
मक्का ही सिजेंटा कंपनीची आहे आणि मक्काला अडीच सव्वा दोन महिने होत आहे.
अच्छा. अच्छा, अडीच ते सव्वा दोन महिने झालेले आहेत तर आता आपण बघूया या मका या पिकामध्ये हे धन्वंतरीचं जे व्यवस्थापन वापरल्यानंतर तुम्हाला कशा पद्धतीने याच्यामध्ये बदल दिसून आलेले आहेत ते सांगा आमच्या शेतकरी बांधवांना.
हो. हां मक्काला आपलं जैविक खत वापरल्यापासून मक्काचा धांडाचा आकार मोठा झालेला आहे.
अच्छा, या ठिकाणी आपण दाखवू शकतो.
मक्काचे पानं सुद्धा
खाली घे एकदम दाण्याजवळ.
या ठिकाणी आपण हे दाखवू शकतो मक्याच्या दांड्यामध्ये काय बदल आहेत. आणि अं, बाबा तुम्ही सांगू शकाल अं, या मका या पिकामध्ये अं, काय बदल दिसून येत आहेत?
या मक्यात वाजवीपेक्षा दांड्याचे का काम मोठी आहे आणि कणसाची साईज मोठी आहे.
अच्छा.
आणि कणसाचे जे आज दाणे आहे, ते शेवटपर्यंत भरलेले दिसतात. दाखवा एकदा.
अच्छा या ठिकाणी आज आपण अं, बघू शकतो हे मक्यातलंच आता घेतलेलं आहे एक कणीस आणि याची जी
हे पुरेपूर
अच्छा म्हणजे याचे दाणे कसे लागलेले आहेत आता?
पुरेपूर शेंड्यापर्यंत फुल झालेले आहे.
अच्छा शेंड्यापर्यंत हे फुल भरलेलं आहे दाण्यांनी हे दाखवू शकतो आणि अजून हे परिपक्व व्हायचं राहिलेलं आहे मित्रांनो.
पॅक झालेले
बाकी आहे अजून.
हा तर अ, मका या पिकामध्ये हे जे धन्वंतरीचं तंत्रज्ञान वापरलेलं आहे तर यापासून तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहे. शंभर टक्के समाधानी आहे.
तर आमच्या शेतकरी बांधवांना तुमचा काय सल्ला असणार आहे?
शेतकरी बांधवांनी आर पी एस शहात्तर धन्वंतरीचं वापरायला पाहिजे आणि कमीत कमी म्हणजे कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न काढायला पाहिजे.
अच्छा, बरं, खर्चामध्ये तुमचा काय बदल दिसून आलेला आहे?
किती वर्षापासून
म्हणजे पूर्वीच्या तुलनेमध्ये, म्हणजे पूर्वी तुमचा जो खर्च होता आणि आता हे धन्वंतरीचं तंत्रज्ञान वापरल्यानंतरचा जो खर्च आहे तो कशा पद्धतीनं आहे आता?
हं. अगोदर म्हणजे र- रासायनिक वस्तू जास्त वापरल्या जात होत्या त्या आता वापरणं बंद केल्या आणि जैविक हे कमी प्रमाणात सुद्धा वापरून त्याचा उपयोग जास्त मिळतो.
अच्छा, म्हणजे हे अ, अ, तंत्रज्ञान वापरून बाकीची जी रासायनिक खतं आहेत त्याचा कमी वापर आहे आणि रिझल्ट कसे आहेत आपण दाखवू शकतो.
हां.
हा मका तुम्ही हा किती एकर पेरा केलेला आहे मका?
मक्काचा तीस एकर पेरा झालेला आहे माझा.
अच्छा तीस एकर पेरा झालेला आहे आणि तीसही एकरामध्ये हे संपूर्ण धन्वंतरीचं जे तंत्रज्ञान आहे तुम्ही वापरलेलं आहे तर तुम्ही समाधानी आहात
हा. धन्वंतरी हा समाधानी शंभर टक्के समाधानी आहे.
किती वर्षापासून थोडं
तर किती वर्षापासून तुम्ही हे धन्वंतरीचं तंत्रज्ञान वापरत आहात?
धन्वंतरीचं मी तरी तीन चार वर्षापासून वापर करतोय.
अच्छा चार वर्षापासून तुम्ही वापरतायत आणि संपूर्ण क्षेत्रफळामध्ये वापरताय?
हा. संपूर्ण क्षेत्रामध्ये वापरतोय
अच्छा किती एकर क्षेत्रफळ तुमच्याकडे आहे?
माझ्याकडे जवळपास शंभर एकर शेती आहे.
अच्छा शंभर एकर शेती आहे.
हो.
बरं, संपूर्ण क्षेत्रफळामध्ये तुम्ही वापर करताय?
संपूर्ण क्षेत्रामध्ये वापर करतोय
आता हा तीस एकर मका तुम्ही लावलेला आहे आणि चणाही आहे यावेळेस तर चमा चण्यामध्ये सुद्धा आपण बघणार आहोत.
हो. जाणार.
तर अं, धन्यवाद. अं, संपूर्ण मका आपण दाखवू शकतो या ठिकाणी कशा पद्धतीने डेव्हलपमेंट झालेली आहे. तर अं, धन्यवाद जय जय धन्वंतरी.
धन्यवाद.
जय धन्वंतरी.
जय धन्वंतरी.
जय धन्वंतरी.